आदित्य साहेब आगे बढ़ो.
भाजपचे अनेक नेते मंडळी येऊन गेले, मात्र Kirit Somaiya यांनाच विरोध का?
हो, त्याची लायकी नाही. तो उद्धव साहेबांबद्दल बोलला, तो उद्धव साहेबांबद्दल बोलतो काय? अच्छा, ए, चालीसा आणि हे हनुमान चालीसाची आरती करतो, त्याची लायकी आहे काय पहिली? त्याची लायकी आहे का हनुमान चालीसा?
मनीष,
त्या बायकांच्या बद्दल तो बोलला, त्या बायकाने पण
वॉकथ्रू वॉकथ्रू कर.
खाली मंदिर
सध्या आपण बघतोय की दादरच्या रोल
किरीट सोमय्या आल्यावर आक्रमक होताना दिसत आहे.
सध्या दादरच्या हनुमान मंदिराच्या बाहेर आहे आणि मोठा राडा इथे सुरू आहे. अनेक ठाकरेंचे कार्यकर्ते इथे आलेत. मला सांगा की किरीट सोमय्यांना का विरोध करताय तुम्ही? इकडे किरीट सोमय्या
किरीट सोमय्याची लायकी नाही आहे. हा कुठल्याही मंदिरात गेला नाही. आता इथे मंदिरात आला, मंदिर वाचवण्यासाठी आला की उद्धव साहेबांच्या विरोधात बोलण्यात आला? हनुमान चालीसा बोलायला इथे आला काय तो? हा, आम्ही खपून घेतला जाणार नाही उद्धव साहेबांच्या विरोधात बोलला तर.
मात्र सकाळपासून बरेच नेते मंडळी येऊन गेले, भाजप
मात्र आता
हा, त्याला त्याची लायकी नाही आहे. त्याच्यासाठी तो काय बोलला ना, उद्धव साहेबांबद्दल बोलला म्हणून आम्ही त्याला विरोध करतोय. आता तो उद्धव साहेबांबद्दल बोलला, तुमच्या मीडियामध्येच बोललाय तो.
इथे तुम्ही बॅनर पण लावलाय.
काय बोलला तर तुम्हाला माहिती असेल, त्याच्याबद्दल आम्ही त्याला विरोधच करणार. त्याला आला असता मंदिरात दर्शन घेऊन आम्हाला काय वाद नव्हता. इकडे इथे मंदिर वाचवण्यासाठी आला, त्याचं स्वागत होणार.
दुसरीकडे ज्या मंदिराला नोटीस बजावण्यात आली होती त्या मंदिराला आता सध्या स्टे देण्यात आला आहे, जी स्थगिती आहे स्थगिती देण्यात आली नोटीसला.
आदित्य ठाकरे इथे इथे आदित्य ठाकरे महाआरतीसाठी येत आहे का?
ते त्यांच्यामुळे देण्यात आलेली नाही आहे. इथे लोकांनी हे केलं, त्या लोकांमुळे देण्यात आलेली आहे तो स्टे. आदित्य साहेब येतील तर आदित्य साहेब
मात्र महाआरती होणार आहे का? तुम्ही इथे बॅनर सुद्धा लावलाय.
आता आदित्य साहेब येतील, त्याच्यावर ते बोलतील, त्या विषयावर ते तुम्हाला मार्गदर्शन बोलतील.
मंगल प्रभात लोढा म्हणतायत की स्थगिती दिली आम्ही, हस्तलिखित पत्र दिलंय त्यांनी.
घाबरून गेले आहेत सगळे लोक.
आपण इथे बघतोय की हनुमान मंदिराच्या बाहेर ठाकरेंचे काही कार्यकर्ते हे आले. ज्यावेळेस Kirit Somaiya हे दर्शनासाठी आले होते, हनुमानाच्या दर्शनाला इथे आले होते, त्यावेळेस Kirit Somaiya यांना ठाकरेंच्या काही कार्यकर्त्यांनी विरोध केला. एक भलं मोठा बॅनर सुद्धा या मंदिर परिसरात ठाकरेंच्या गटाकडून लावण्यात आलेला आहे. इतकंच नाही तर मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आलेला आहे आणि पोलिसांनी या संपूर्ण परिसराला बॅरिकेटिंग सुद्धा केलेलं आहे. बॅरिकेटिंग करत इथे कुठलीही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती गंभीररित्या निर्माण होऊ नये याकरता सध्या प्रयत्न केले जात आहेत. काही कार्यकर्त्यांशी पुन्हा एकदा बोलण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत की नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे. Kirit Somaiya या ठिकाणी जेव्हा आले तेव्हा तुम्ही त्यांना विरोध केला हे चित्र बघायला मिळालं, काही घोषणाबाजी झाली. किरीट सोमय्यांनाच विरोध का? मंगलप्रभात लोढा येऊन गेले, रवी राणा येऊन गेले.
नाही नाही, आमचा टाइमच होता चार वाजता आदित्य साहेब स्वतः येता येणार आहेत. साडेचारचा टाइम आहे, त्यामुळे सगळे आम्ही त्या हिशोबाने आम्ही टायमावर इथं आलेलो आहे. ते अगोदर येऊन गेले आणि त्यांनी काय काय केलं आम्हाला माहिती नाही. अगोदर माहिती येणार असते, माहिती असते ना, तर आम्ही त्यांना पळून लावलं असतं. हे भांडणं भाजपवाले लावतायत, भांडणं भाजप लावलं. तुमचं सरकार आहे ना, मंदिराला नोटीस तुम्ही कशी देता?
तुम्ही सुद्धा या मंदिराला वाचवण्याच्या बाजूने आहात का?
आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही इथे आलेलो आहोत.
शिवसैनिक आहे आम्ही, जातीपातीचं राजकारण करत नाही.
आता जे किरीट सोमय्या आले, विरोध ह्याच्यासाठी आहे, मंदिरमध्ये आले, दर्शन घेऊन जाव जायला पाहिजे होतं, पण त्यांनी आमच्या पक्षाबद्दल इथे उलट तुलट बोलून जातात आहे, म्हणजे राजकारण करायला आलेले आहेत इथे.
बरं, आले ते आले तुम्ही आणि उद्धव साहेबांच्या विरोधात बोलतात, आदित्य साहेबांच्या. तुमचं मकसद काय? मंदिर वाचवायचं, नोटीस कॅन्सल करा.
ठाकरेंकडून महाआरती होणार का इकडे? आदित्य ठाकरेंकडून महाआरती नियोजन होतं त्या पद्धतीने होणार का?
होणार, होणार, ते होणार. येतील नेते आपले, आमचे येतील. संजय राऊत.
मात्र मंगल प्रभात लोढा यांनी सांगितलंय की स्थगितीचं पत्र आम्ही देतोय, ते हस्तलिखितातलं पत्र आहे.
अरे पण तुम्ही पाठवतच कशाला? नोटीस नोटीस पाठवली कशाला? तुम्ही पाठवायलाच नाही पाहिजे होती. पाठवल्यानंतर म्हणजे गप्प बसलो असतो तर त्यांनी ते मंदिर पाडलं असतं.
आपण बघतोय की हनुमान मंदिराच्या बाहेर संपूर्ण परिसराचं जे चित्र आपण बघितलं तर लक्षात येईल की ठाकरेंचे अनेक कार्यकर्ते हे मंदिर परिसरात आलेले आहेत आणि हे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक सुद्धा झाले आहेत. आज सकाळपासूनच नेत्यांची रीघ लागलेली आहे मंदिरात दर्शन घेण्यासाठी. आजचा शनिवारचा दिवस, त्याच्यामुळे अर्थातच हनुमान मंदिरात एरवीपेक्षा हनुमान भक्तांची गर्दी ही जास्त असते आणि त्यातच नेते मंडळांनी सुद्धा इथे दर्शनासाठी रीघ लावली. अर्थातच मुद्दा ऐरणीवर आलाय तो म्हणजे दादरच्या या हनुमान मंदिराला रेल्वे प्रशासनानं नोटीस बजावली. त्यामुळे सध्या आपण बघतो आहोत की संपूर्ण मंदिर परिसरामध्ये आता रेल्वे पोलिसांनी आणि सोबतच mumbai पोलिसांनी सुद्धा मोठा बंदोबस्त लावलेला आहे. इथे बॅरिकेटिंग केलं जात आहे. सोबतच ShivSena बाळासाहेब ठाकरे गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्याकडून एक भलं मोठं इथे बॅनर सुद्धा लावण्यात आलेला आहे. महिला आघाडी सुद्धा इकडे आलेली आहे आणि आपण बघतोय की हनुमान मंदिर आम्ही वाचवणारच या आशयाचं बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे थोड्याच वेळात आदित्य ठाकरे हे कदाचित या मंदिरात येऊ शकतील आणि इथे महाआरतीचं नियोजन करण्यात आलंय. Kirit Somaiya काही वेळापूर्वी येऊन गेले, मात्र किरीट सोमय्यांना मोठा विरोध या ठिकाणी करण्यात आलाय. त्याच्यामुळे हनुमान मंदिरावरनं आता राजकारण तापताना बघायला मिळतंय. कॅमेरामन मनीष मनीष पाठक, झी चोवीस तास, mumbai.
तर आपण यावेळी पाहतो Kirit Somaiya येऊन गेल्यानंतर Uddhav Thackeray पक्षाचे कार्यकर्ते विरोध करत होते. Kirit Somaiya इथं येऊन Uddhav Thackeray विरोधात कसे बोलले याचा जाब हे कार्यकर्ते विचारत होते आणि त्यानंतर आदित्य ठाकरे हे संध्याकाळी महाआरती करण्यासाठी येणार असल्याचं कार्यकर्त्यांनी यावेळी सांगितलंय. त्या परिसरात बॅनर देखील लागलेले आहेत. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहे. दरम्यान दादर रेल्वे स्थानकाजवळील हनुमान मंदिराला देण्यात आलेल्या नोटीसला स्थगिती देण्यात आलेली आहे. आमदार मंगलप्रभात लोढा यांनी याबाबत माहिती दिली आहे. मंगलप्रभात लोढा यांनी या मंदिराला भेट देत हनुमंताची आरती केली आहे. त्यानंतर रेल्वे मंत्र्यांशी चर्चा करून नोटीसीला स्थगिती देण्यात आली आहे. हनुमान मंदिरात नित्यपूजा आणि आरती सुरूच राहणार असं मंगलप्रभात लोढा यांनी सांगितलंय. तर मंदिरात देण्यात आलेल्या स्थगितीनंतर आदित्य ठाकरे हनुमान मंदिरात आरती करणार आहेत आणि याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे.
व्हॉट्सअपवर हस्तलिखित पत्र त्यांनी दाखवलेलं आहे, मात्र पत्र आपल्याला मिळालेलं नाही. आम्हाला तुम्हाला कायमस्वरूपी स्थगिती हवी असल्याचं मंदिराचे विश्वस्त प्रकाश कारखानीस यांनी सांगितलेलं आहे.
काल एक प्रतिनिधिमंडळ विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या रेल्वेचे सर्व अधिकाऱ्यांना भेटला होता विटीमध्ये आणि त्याने आज काल ने आजमध्ये सर्व पेपरची तपासणी करून आज स्टे ऑर्डर जारी केलेला आहे. आपण समजू शकता की कानूनमध्ये एक प्रोसेस असता, का एक नोटीस झाला तर पूर्वी त्याने स्टे करावा लागता, नंतर ते तपासणी करून ते ऑर्डर कॅन्सल करता. आज हे फर्स्ट स्टेज पूर्ण झाली आहे. आता मंदिरच्या काय होणार नाही, मंदिरमध्ये पूर्वीप्रमाणे आरती आणि धर्म आराधना सुरू राहणार आहे.
तर यावेळी मंदिराच्या विश्वस्तांशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
दादर हनुमान मंदिराचे विश्वस्त प्रकाश कारखानीस सध्या आपल्या सोबत आहेत. प्रकाशजी, अनेक नेते मंडळी आता मंदिरात येऊन जात आहेत, या ठिकाणी येऊन दर्शन घेत आहेत, आरती करतायत. मंदिराला नोटीस मिळाल्यानंतर नेत्यांची तुमच्या मंदिरात रीघ लागलेली आहे. मंगलप्रभात लोढांनी असं सांगितलंय माध्यमांना की या नोटीसीला आम्ही स्थगिती दिली आहे. तुम्हाला मंगलप्रभात लोढांनी नेमकं काय सांगितलंय? अश्विनी वैष्णवांशी त्यांचं बोलणं झालं, काही पत्र दाखवलं? रेल्वे प्रशासनाचे अधिकारी तुम्हाला येऊन भेटले का? तुम्हाला काही पत्र मिळाले स्थगितीचं?
पालक मला असं वाटतं की आत्ता आहेत की नाही माहिती नाही, परंतु ते माझ्या हिशोबाप्रमाणे पालकमंत्री आहेत mumbai चे, त्यांचा आदर हा आम्ही ठेवलाच पाहिजे.
हम्म हम्म
त्या आदराप्रमाणे आम्ही त्यांचं स्वागत केलं.
हम्म
त्यांनी त्यांच्या परीने या विषयावर प्रयत्न केलेले आहेत.
हम्म
भारत सरकारच्या रेल्वे मंत्रालयाशी त्यांचं बोलणं झालं असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म
त्यांनी त्यांच्या व्हॉट्सअपवर एक हस्तलिखित पत्र दाखवलं.
हम्म
त्या पत्राचं एकच वाक्य होतं त्या पत्रामध्ये.
हम्म
त्या एवढ्या तुमच्या सगळ्या कॅमेरामन आणि या
हा गर्दीत.
पत्रकारांच्या बरोबर गर्दीत संपूर्ण वाचता आलं नाही, पण एक वाक्य त्याच्यात निश्चित आहे की ह्या नोटिसीला स्टे देण्यात येत आहे.
हम्म
शंभर लोक इकडे येऊन अनेक गोष्टी आम्हाला सांगतात की हे होणारच नाही, कोणाची हिंमत आहे हे तोडण्याची अमुक, मग त्याच्यावर आम्ही समाधान मानायचं का?
हम्म
समाधानी तोडगा म्हणजे काय ते तुम्हाला वेगळं सांगायचं का? सामान्य माणसाला विचारा. आजकाल कोण कोणाच्या तोंडी आश्वासनाला बळी पडतो का?
तुम्हाला लेखी लेटर हेड वरती आश्वासन हवंय.
जेव्हा आम्हा आमच्या मंदिर प्रशासनाला रेल्वेकडून लेखी पत्र येईल की ह्या पद्धतीची कारवाई कधीही आम्ही करणार नाही, तेव्हा आम्ही म्हणू की आता आमचा प्रश्न सुटला.
हम्म कॅमेरामन मनीष मनीष पाठक, झी चोवीस तास, mumbai.
mumbai त महायुती सरकार असताना रस्ते घोटाळा झाला, त्यावर भाजप काही बोलत नव्हतं. मात्र आता फडणवीसांना स्वच्छ सरकार चालवायचं असेल तर एकनाथ शिंदे, दीपक केसरकर आणि मंगलप्रभात लोढा यांना मंत्रिमंडळातून बाजूला ठेवा, चौकशी होईपर्यंत, असं आवाहन आदित्य ठाकरेंनी फडणवीसांना केलेलं आहे.
पण मुंबईकरांवर आपण एका बाजूने पाहतोय जे काही रस्त्याचा घोटाळा झाला, भाजप आधी बोलायला तयार नव्हतं. आता फडणवीस साहेबांना खरोखर मोका, मुख्यमंत्री महोदयांना मोका आहे की जर त्यांना स्वच्छ सरकार त्यांचं चालवायचं असेल आणि सुरुवात ह्या स्वच्छ सरकारमधून करायची असेल तर एकनाथ शिंदे असतील, केसरकर असतील, लोढा असतील, यांना मंत्रिमंडळातून बाजूला ठेवा चौकशी पूर्ण होईपर्यंत, आणि जोपर्यंत सिद्ध होत नाही की यांचा त्याच्यात हात नाही आणि कॉन्ट्रॅक्टरचा फायदा झाला नाही तोपर्यंत यांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवा, तर आणि तरच आम्ही मानू की हे वॉशिंग मशीनचं सरकार नाही.
मंत्रिमंडळ विस्ताराबाबत मोठी बातमी आहे, कारण महायुतीच्या मंत्रिमंडळावर आज अंतिम शिक्कामोर्तब होणार आहे. तिन्ही पक्षाच्या संभाव्य मंत्र्यांची यादी दिल्लीला पाठवली असल्याचं सूत्रांकडून कळतंय. तर संध्याकाळपर्यंत अंतिम यादी निश्चित होण्याची शक्यता आहे. मराठा, ओबीसी, मागासवर्गीयांसह लहान घटकांना सामावून घेण्याचं महायुतीला आव्हान करणं आव्हान.
सुनील ना?